आपलं नांदेड, नांदेड जिल्ह्याचा बुलंद आवाज. नमस्कार, आपलं नांदेड यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. धर्माबाद येथील हुतात्मा गोविंदराव पानसरे स्मारक धर्माबादच्या वैभवामध्ये भर टाकत आहे. पावसाळ्याच्या सुरुवातीच्याच दिवसात या ठिकाणी बाग बहरलेली आहे, परंतु ही जी बहरलेली बाग आपल्याला पाहावयाला मिळत आहे याच्यामागे मात्र दिवसरात्र झटणारे दोन हात आपल्याला अदृश्यपणे पाहायला मिळतील. ते आहेत नगरपालिकेचे कर्मचारी शंकरराव कांबळे यांचे. उन्हाळ्यामध्ये अत्यंत आपल्या मुलाला जोपासल्याप्रमाणे त्यांनी ही बाग जोपासली आणि पाणी अडवा पाणी जिरवा या उक्तीप्रमाणे प्रत्येक झाडाला शोषखड्डा करून त्यांनी आपल्या लेकरागत सांभाळलं आहे. शंकरराव कांबळे हे नगरपरिषदेचे कर्मचारी असून गेल्या अनेक वर्षापासून ते ह्या स्मारकाची देखभाल करतात. हे स्मारक जणू आता धर्माबादकरांसाठी वैभवच ठरत आहे. दररोज सकाळी मॉर्निंग वॉकला येणाऱ्या अनेक महिला पुरुषांनी या ठिकाणी योगा आणि प्राणायामासाठी येत असताना गर्दी होत आहे. आपण या ठिकाणी वाचनालयही सुंदर पद्धतीने चालू केलेलं पाहत आहोत. धर्माबादच्या वैभवामध्ये धर्माबादचे तत्कालीन नगराध्यक्ष सुरेंद्र बेळकुणीकर यांच्या संकल्पनेतून उभारलेलं हे स्मारक आणि ही बाग आज संपूर्ण धर्माबादकरासाठी एक अत्यंत अभिमानास्पद गोष्ट म्हणून पाहावयास मिळत आहे. या ठिकाणचा ही पाहत असलेली अन अत्यंत आंतरराष्ट्रीय दर्जाची जी वृक्षे आहेत, ज्यामध्ये बेल, रुद्राक्ष आणि इतर देशातून विविध अशी ऑक्सिजन देणारी अत्यंत महत्त्वाची झाडे या ठिकाणी शंकरराव कांबळे यांनी जोपासली आहेत. ह्या ठिकाणी दररोज ओपन जिमसाठी सुद्धा अनेक धर्माबादकर येतात आणि हा रम्य परिसर पाहून अत्यंत आल्हाददायक वातावरणामध्ये आपला दिवस घालवतात. मला सर्व धर्माबादकरांना विनंती करायची आहे की हे आपल्या धर्माबादचं वैभव आहे. प्रत्येकाने एकदा ह्या स्मारकाला अवश्य भेट दिली पाहिजे. स्मारकाचं हे बदलतं स्वरूप बघितलं पाहिजे आणि आपल्या धर्माबाद शहराच्या वैभवात भर टाकणारा हा हुतात्मा गोविंदराव पानसरे याच्या नावानं असलेल्या ह्या स्मारकाचा अभिमान आपल्या प्रत्येक धर्माबादवासियांनी बाळगला पाहिजे. हुतात्मा दिनी या ठिकाणी मानवंदना देण्यासाठी शासकीय अधिकारी नगरवासीय येतात, परंतु प्रतिदिन या ठिकाणी येऊन आपल्या दिवसाची सुरुवात ह्या स्मारकापासून करून सुंदर आल्हाददायक आणि निसर्गरम्य या वातावरणामध्ये आपल्या दिवसाची सुरुवात करावी, असेही आव्हान कवी मनाच्या असलेल्या शंकरराव कांबळे यांनी केलेलं आहे.